हा, थोडं मागे एक क्रॉस, स्टँडच क्रॉस करा, स्टँड सरळ करा.
नमस्कार, मी स्वाती हेमंतकुमार शिवशरण, नवी मुंबई कोपरखैरहून आले आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपलं आयुष्य हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी समर्पित केलं, त्या माझ्या थोर तेजस्वी राजाला मानाचा मुजरा करते आणि त्यांच्या शौर्याची आणि पराक्रमाची गाथा सांगणारा माझा हा पोवाडा आपल्यासमोर सादर करते. संस्थापक स्वराज्याचा, संस्थापक स्वराज्याचा शिवबाराजा माझा, जन्मले शिवनेरी किल्ल्यात, जन्मले शिवनेरी किल्ल्यात, 1630 हो सालात, 1630 हो सालात. त्यांची महती किती वर्णावी जी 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 जी, त्यांची महती किती वर्णावी जी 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 जी. सुराज्याचं स्वप्न बाळगून मावळ्यात घेऊन राजे निघाले लढाईला, सुराज्याचे स्वप्न बाळगून, हा सुराज्याचे स्वप्न बाळगून मावळा घेऊन, करी लढाई जीवा उधार होऊन, करी लढाई जीवा उधार होऊन, पोहोचे गडावर गनिमी काव्यान, पोहोचे गडावर गनिमी काव्यान, जिंकले गड अनेक त्यांनी हो जी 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 जी, जिंकले गड अनेक त्यांनी हो जी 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 जी. बुद्धीने तेज थोर वाणीला, बुद्धीने तेज थोर वाणीला, घाम फुटे शाहिस्ते औरंगजेबाला, तलवारीची धार पराक्रमाला, ऐसा होता राजाचा दरारा. बुद्धीने तेज थोर वाणीला, बुद्धीने तेज थोर वाणीला, घाम फुटे शाहिस्ते औरंगजेबाला, तलवारीची धार पराक्रमाला, तलवारीची धार पराक्रमाला, ऐसा होता राजाचा दरारा, ऐसा होता राजाचा दरारा, ऐसा होता राजाचा दरारा. स्वप्न पडे राजांचे त्यांना हो जी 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 जी, स्वप्न पडे राजांचे त्यांना हो जी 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 जी. असा राजा पुन्हा न होणारा, असा राजा पुन्हा न होणारा, असा राजा पुन्हा न होणारा, असा राजा पुन्हा न होणारा. मुजरा त्यांच्या विचारा, माणसाला माणूस म्हणून बघणारा, माणसाला माणूस म्हणून बघणारा, जीवापाड मावळ्यांना जपणारा, जीवापाड मावळ्यांना जपणारा. अरे होता जीवा म्हणून माझा वाचला शिवा, एक एक मावळा लढे राजासाठी हो जी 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 जी. एक एक मावळा लढे राजासाठी हो जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी!
धन्यवाद मॅडम.